छत्रपती संभाजी नगर जिल्ह्यामध्ये छावणी पडेगाव मिटमिटा भावसिंगपुरा येथील गोरगरीब नागरिक होतकरू रोजंदारीनं काम करणारे हातमजूर ज्यांची दिवाळी परिवारासोबत आर्थिक परिस्थितीमुळे साजरी होत नाही, अशाच नागरिकांसोबत दिवाळी साजरी करण्याचा एक आगळावेगळा उपक्रम भारतीय जनता पार्टीचे दीपक बनकर यांनी हाती घेतला आहे. हिंदूंच्या धर्मामध्ये सगळ्यात मोठा सण मानला जाणारा दिवाळी लक्ष्मीपूजन याच निमित्ताने नागरिक लक्ष्मीपूजनानिमित्त वेगवेगळ्या वस्तू विकत घेतात, जसे की चारचाकी वाहन, दुचाकी वाहन, नवीन घरे इतर काही. याच पलीकडे भारतीय जनता पार्टीचे दीपक बनकर यांनी यंदाची दिवाळी गोरगरिबांसोबत साजरी करण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. यंदाची दिवाळी गोरगरिबांसोबत भेटवस्तू देऊन भेटवस्तूमध्ये फराळ, मिठाई, पॅकेट, फटाके, आकाशकंदील इतर काही आणखी साहित्य एका बॉक्समध्ये पॅक करून अडीच ते तीन हजार लोकांच्या घरी घरी जाऊन वाटप करणार आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये एक आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाचे देशभरामध्ये चर्चा होत असल्याने भारतीय जनता पार्टीचे दीपक बनकर यांचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे.
नमस्कार, मी दीपक बनकर पाटील, भारतीय जनता पार्टी माजी मंडळ अध्यक्ष, पडेगाव छावणी मंडळाचा मी अध्यक्ष होतो. तर आमच्या वार्डामध्ये पडेगाव मिटमिटा या वार्डामध्ये <clears throat> खूप गोरगरीब जनता राहते. आमचा प्रभाग तसा दोन तीन ठिकाणी असा स्लम एरिया पण आहे. आमच्याकडे फळ विक्रेते आहे, भाजीपाला विक्रेते आहे. आमच्याकडं हातावर जे रोजच्या रोज काम करतात आणि रोज मजुरी करून खातात असे लोक आहेत. त्यासाठी असं माझ्या टीमने सुचवलं की आपण यांना दिवाळीनिमित्त स्नेहमिलन एक किट छोटंसं आपण वाटप केलं पाहिजे. त्या नियोजनातून आम्ही सर्वांनी, माझे सहकारी असतील, सर्वांनी मेहनत घेतली आणि एक छोटी किट ज्यामध्ये फटाकडे असतील, आकाशकंदील असेल, थोडी मिठाई असेल आणि पूजेचं साहित्य, ग्रीटिंग कार्ड असे एक सात ते आठ आयटम आहेत, वस्तू आहेत. या वस्तूचं वाटप हे आम्ही सर्व दोन ते अडीच हजार घरामध्ये पोहोचवणार आहोत. आणि या निमित्ताने त्यांची जी हातकरू लोक आहेत, जे खरंच गरीब आहेत, ज्यांना दिवाळी म्हणजे करता येत नाही, त्यांच्याकडं आर्थिक व्यवस्था नाही, अशा लोकांमध्ये आम्ही मिळून मिसळून त्यांच्यासोबत आम्ही दिवाळी साजरी करणार आहोत आणि त्यांच्यासाठीच आम्ही हे एक छोटीशी किट बनवली. आमच्या परीने जेवढी होईल तितकं गरीब गोरगरिबांना आम्ही सहकार्य करण्याच्या भूमिकेतून आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे. आणि हेच आम्हाला देशाचे पंतप्रधान आणि महाराष्ट्राचे लाडके नेते आमचे देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री यांनी सुचवलेलं आहे. आधी देश आणि मग आपण जनता आणि मग आपलं घर, असा आम्हाला तो संदेश त्यांनी दिलेला आहे. त्यामुळं आम्ही सर्वात आधी आमच्या घराच्या दिवाळी होण्याआधी, घरची दिवाळी होण्याआधी आम्ही गोरगरीब जनतेचा विचार करतो आणि असाच आयुष्यभर आम्ही करत राहू. समाजकारण हे वेगळं आहे आणि राजकारण वेगळं आहे. आमच्यामध्ये समाजकारण हे ऐंशी टक्के चालतं, फक्त वीस टक्के आम्ही राजकारण करतो आणि त्या समाजकारणातूनच आम्ही ही किट घडवून आणली आणि सर्व गोरगरीब जनतेच्या पडेगाव, मिटमिटा, भावसिंगपुरा, नंदन कॉलनी ठिकाणी या ठिकाणी जे जे गरीब असतात राहतात त्यांच्यापर्यंत आमचा प्रयत्न आहे की प्रत्येक घरापर्यंत ही किट पोहोचली पाहिजे.
तसेच या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते भुजंग मामा आमले, बाळू पेरकर, फुलचंद दुबिले, राम पेरकर, ज्ञानेश्वर शिंदे, अमोल रेवाले, शुभम मनगटे, माणिक मगर, अमोल भंडारे, बाबासाहेब शेजवळ, श्याम पेरकर, गुड्डू काळे, शिवराम राजळे आणखी असंख्य कार्यकर्ते दीपक बनकर यांच्यासोबत घरोघरी जाऊन किट वाटप करण्यामध्ये सहभागी होते. छत्रपती संभाजीनगरहून आकाश ठाकूर, Express one News.